म्हणजे इथून त्यांनी सुरुवात केली. आज त्यांना महाराष्ट्राचा महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार मिळाला. तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज खूप मोठं व्यक्तिमत्व आहे. 65 गोशाळा आहेत. ते लातूरमध्ये आले होते. ते सत्कार करण्यासाठी मी गोशाळेमध्ये गेलो होतो. मग येता येता सरस्वती कॉलेजमध्ये आरती वेळ लागला. मला एवढं सांगावंसं वाटतंय, खूप प्रामाणिकपणे अभ्यास करा. ते हॉस्टेल खूप चांगलं हॉस्टेल आहे, ते चांगले पावित्र्य राखा. लातूरमध्ये आलाच, आज बाप्पांचं, गणपती बाप्पाचं विसर्जन. मला सांगा, हे आपल्याला कधी मान्य होऊ शकते का की देव स्वतःला विसर्जित करतो? ही कल्पना आपल्या पटते का? मला सांगा, देव स्वतःला कसा विसर्जित करेल? देवानं आपल्याला संधी दिली की परत बाउन्स होण्याची. काय संधी आपल्या देवाला दिलं? समजा ज्या गोष्टीमुळे आपला अभ्यास होत नसेल त्या गोष्टी आज विसर्जित करा. समजा मी मोबाईल खूप पाहते, मग ती आज गोष्ट विसर्जित करण्याचा दिवस म्हणजे आज गणपती बाप्पाचं विसर्जन. येस की नो? ही आपल्या देवाला खूप मोठी संधी आहे बेटा. समजा एखादी वाईट मित्र आहे, एखादी वाईट मैत्रीण आहे, तिच्यावर आपला अभ्यास होत नाहीये, तिला आजपासून सोडून देणं, तिच्या नादाला न लागणं, आपण रिडिंग रूमचा जास्तीत जास्त यूज करणं, म्हणजे खरं मला वाटतं गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. आणि आजपासून आपण सगळ्यांनी हा संकल्प करायला पाहिजे. आता इथून पुढे गेल्यानंतर 5 पॉईंट्स ज्यामुळे आपला अभ्यास होत नाहीये, ज्याच्यामुळे आपण असे मी पाहतोय आता मुलं मुली मी शिकवतो दररोज, असं भूक लागल्यावर जसं तुटून पडल्याशिवाय अभ्यास तुमचा रिझल्ट येणार नाही. जसं भूक लागल्यावर आपण तुटून पडतो ना, तसं अभ्यासात तुटून पडलं पाहिजे तर रिझल्ट येणार पाहिजे. ती एनर्जीच आजकाल मुलामध्ये ती गायब होत चालली. बघा, विद्यार्थी येतात, ट्युशन करतात, आहेत, जगत आहेत, जगत आहेत, लातूर पॅटर्न पुढे जात आहे. तर मला वाटतंय खरा लख प्रकाश कधी होईल? जे स्वप्न घेऊन आपण लातूरमध्ये आलो, जे स्वप्न घेऊन आपण ज्ञानेश्वरी गर्ल्स हॉस्टेलमध्ये आलो, इतकं चांगलं ॲम्बियन्स आहे. मी रिडिंगमध्ये एकदा आलो होतो, एवढी चांगली रिडिंग रूम आहे तुमच्याकडं, आहे की नाही? मस्त आहे की नाही? मग त्या रिडिंग रूमचा उपयोग मला वाटतं की रूममध्ये गेलो पण नसतो, मला त्या काळात असं मिळालं असतं तर. इतकी चांगली रिडिंग रूम आहे, दिवसभर तिथे बसायचं, आपला टेबल फिक्स असायला पाहिजे, त्या खुर्च्या बसून बसून वाकड्या झाल्या पाहिजे. अरे किती दिवस मला सांगा, किती दिवस फक्त पुढचे एक, समजा जे 11वीला आहेत ते पुढचे एक वर्ष, या दिवसात फक्त एक वर्ष चांगलं सांभाळा पुढच्या गणपतीपर्यंत, 500% तुमचा रिझल्ट येईल बेटा. जे आता रिपीटर बॅचला आहेत किंवा जे 12वीला आहेत त्यांना पुढच्या फक्त 3 ते 4 महिने. इतकं चांगलं हॉस्टेल आहे. तुम्हाला माहिती आहे पुण्याला आम्ही RCC आहे, पुण्याला आम्ही गेलो होतो, तिथं हॉस्टेलला गादी उचलली की अशा 100 ढेकणं खाली पडतात. आणि राहण्याचा खर्च काय बाप्पा, की 14,000 रुपये कॉटला. म्हणजे शॉकिंग आहे, म्हणजे ऐकल्यानंतर म्हणजे म्हणजे इतकं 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 मोठमोठ्या फीस, मला वाटतं पूर्ण खर्च जर पाहिला तर ते आपलं आपण तर होऊ शकलो नसतो. आपलं खूप चांगलं आहे की एवढ्या कमी खर्चामध्ये लातूर चांगली व्यवस्था आहे. आता आपल्याला वाटते फीस हॉस्टेलची जास्त आहे, याची जास्त आहे, तसं नाही आहे. लातूरमध्ये ॲज कम्पेअर टू अदर खूप कमी बेटा, कारण आम्ही पण हॉस्टेल चालवतो, या कमी फीसमध्ये चालवणं खूप अवघड आहे. लिटरली तुम्हाला सांगतोय या गोष्टी, परंतु ह्या करत आहेत, सगळी सेवा म्हणून करत आहेत. आपलंही त्यांचंही चांगलं व्हावं, आपलीही भावना असायला पाहिजे. जसं आमच्या आत्म्यातून वाटते आमच्या विद्यार्थ्यांना चांगलं व्हावं, तुमची ती भावना असायला पाहिजे. आमच्या ज्ञानेश्वरी गर्ल्स हॉस्टेल संचालक आदरणीय शिंदे जे आहेत, शिंदे बाप्पा आहेत, त्यांची मुलं त्यांचंही चांगलं व्हावं, ही भावना आपली असायला पाहिजे. येस की नो?
एका मी काय सांगतो, देव काय सांगतो, तू देशील ते तुला वापस देईल. वाईट विचार फेकसाल तर वाईटच मिळेल, चांगले विचार फेकसाल तर चांगले विचार मिळेल. हे लक्षात, साधं गणित आहे. आणि पहिलं कसं पुढच्या जन्मात म्हणायचं, आता ते गेला काळ, आता इथंच फेडावं लागेल तुम्हाला. मला मोठ्या बाबा वाईट वागला इथंच फेडावं लागेल. एका मी काय सांगतोय, अंगात किडे पडतील. एका मी काय सांगतोय, त्यामुळं सगळ्यांनी चांगलंच वागलं पाहिजे, चांगले विचार ठेवले पाहिजे, पॉझिटिव्ह विचार ठेवायला पाहिजे. आईवडिलांनी आपल्याला कष्टाने इथं पाठवलं, त्यांचं स्मरण झालं पाहिजे. आणि असं कधी एकही मी कार्य करणार नाही की जे मी म्हणजे माझ्या मम्मी पप्पाला मी सांगू शकत नाही. असं एखादी गोष्ट आपल्या मम्मी पप्पाला सांगू समजा एखादी फ्रेंड आहे, मम्मी म्हणते ती संग मैत्री, तुम्ही दहावीला अनुभव घेतला असं बघा, मम्मी सांगत असते बघ दीदी ती मैत्रीण चांगली नाही बरं, ती नादाला लागू नको. आपण नाही नाही मम्मी ती खूप चांगली आहे असं म्हणतो, पण चार जण बोलतो खरं ती बेकार होती. ए यार हे कसं कळालं मम्मीला आधीच? देव तर स्वतः खाली येऊ शकत नाही, पण आपल्या आईवडिलांच्या माध्यमातून देव आपल्याला ती शक्ती दिली असतो की आपल्या लेकराबाबतीत ओळखण्याची. आपल्या आईवडिलांच्या विचाराला महत्त्व द्या. आपल्या आईवडिलां आई कशाला आपण इथं आलो, दोन मिनिट झोपताना विचार करा, खरंच I am on the proper track, मी खरंच सगळ्या जगाला खोटं बोलू शकते, पण स्वतःला खोटं बोलू शकत नाही. पहा मी खरंच प्रॉपर ट्रॅकवर आहे का याचा थोडा विचार करावा, छान छान अभ्यास करावा, या एवढ्या चांगल्या ॲम्बियन्सचा फायदा घ्यावा. नाहीतर आपण चांगलं खाण्यासाठी चांगलं राहण्यासाठी आपण आलेलं नाही आहेत. इथं तर त्या हे देणारच आहेत, ते त्यांचं कर्तव्य खूप चांगल्या प्रकारे करणार आहेत. पण आपलं मेन टार्गेट जे असायला पाहिजे ते आपण अभ्यास, मग बाकी सगळ्या गोष्टी. येस की नो? हा संकल्प या गणपती दिवशी आपण करायला पाहिजे आपले आपले. कारण विद्यार्थी ह्या वावटळीत यायला लागले, जे गरीब घरच्या मुली आहेत, जे गरीब घरचे मुलं मुली असतात, पहा त्यांना वडील परत संधी देत नाहीत. पण नंतर काही काही पालक आणि घरात जे एल्डर्स आहेत, घरात जे मोठे असतात, तर त्यांची तर खूप मोठी जबाबदारी बेटा. तू घरात मोठी आहे समजा, आणि तुझ्याकडे लहान बहीण भाऊ आहेत, तू नापास झालीस, तुम्हाला सांग,
ती पिन काढ.
तुम्हाला समजा मार्क कमी पडले का तुमचा रिझल्ट नाही आला, तुम्हाला सांगा छोट्याला पण आई वडील पुन्हा पाठवत नाहीत, छोट्याला पण आई वडील पाठवत नाहीत, तो मोठीच एवढी शिकलेले, आणि जर मोठीच दिदीचा नंबर लागला तर मग छोट्याला आई वडील मी माझं स्वतःला विकेन पण याला कमी पडू देणार नाही. म्हणजे तू यू आर your family, तुम्ही एकटीने घडत नाहीयेत, तुमची पूर्ण फॅमिली घडवत आहेत. तुम्ही वाईट वागलात समजा, एखादी मुलगी वाईट वागली, तुमचा कलर तुमच्या छोट्या बहिणीला लागतो बेटा, हे तिची मोठी बहीण खूप वाईट होती वागायला. एका मी काय सांगतो, आणि चांगल्या गोष्टी लवकर पसरत नसतात, वाईट गोष्टी खूप लवकर पसरतात. मी आता आमचे हॉस्टेल बघतोय, काही काही हॉस्टेलमध्ये 2-3 मुली पिसाळलेल्या असतातच, सगळ्या हॉस्टेलला माहीत असते ती कुठे चालली, कुणाला बोलते काय. मला वाटते सुधरा, आज गणपती बाप्पाच्या साक्षीने शपथ खा, मी आतापर्यंत माझ्या चुका झाल्या असतील, इथून पुढे मी काही अजिबात, मी फक्त माझं पूर्ण फोकस अभ्यासावर ठेवणार आहे. एखादा शब्द चुकून हक्कानं बोलला असेल भावना समजून घ्यावी, तुमचं चांगलं व्हावं, माझ्या आत्म्यातून असं वाटतं की तुमचं चांगलं व्हावं, तुमचे स्वप्न घेऊन तुम्ही कोणत्या क्लासला आहेत, कोणत्या ट्युशनला आहेत, हे काय आमचे घेणं देणं नाही बेटा. मला सांगायचं सोनार दुकान शेजारी असतात ते भांडणं करत नाही. मी माझ्या जीवनात कधी अपेक्षा पण केली नाही, तेवढं मला देव द्यायला लागलाय. मी काय सांगतो मला सांगा, इथं 100 क्लास होते, आम्हाला जेलसी करायची गरजच नाही.
एका मी काय सांगतो ते, कारण तुम्ही कोणत्या क्लासला आम्हाला काही घेणं देणं नाही. तुम्ही आमच्या लातूरमध्ये आलात, तुम्ही चांगला उद्या रिझल्ट आणलात, पुढच्या तुम्ही एक आलात की पुढच्या 5 विद्यार्थी नवीन येतात, ही आमची भावना असते बेटा. ही आपली सगळ्यांची भावना पॉझिटिव्ह असायला पाहिजे. येस की नो? तुम्ही समजा RCCला असाल, समजा दुसऱ्या क्लासला असाल, जे RCCला आहेत ते दुसऱ्या क्लासचे पेपर बघा, जे आमच्या RCCला नाही आहेत त्यांनी आमच्या RCC paper बघा, आम्ही किती मेहनत करतो, काय करतो, आमच्या नोट्स बघा, आपलं चांगलं आहे बघा, चांगलं इंटू चांगलं महा चांगलं. येस की नो? हे मी सांगत नाही, स्वामी विवेकानंद सांगतात. तुम्ही मित्राचे नाव सांगा, मी तुमची प्रगती सांगतो. चांगलं चांगलं महा चांगलं, दलिंदर दलिंदर महा दलिंदर. साधं गणित आहे जीवनाचं. मित्राचे नाव सांगा, तुमची मैत्रीण कोण आहे, तुमचा मित्र कोण आहे, तुम्ही काय करता, कुणासोबत राहता, किती इतकं हे पावित्र्य आहे. जो माणूस पांडुरंगाचा निस्सीम भक्त आहे, तुम्ही त्यांच्या हॉस्टेल राहतात. एका मी काय सांगतो, हे काही साध्या माणसाचं हॉस्टेल नाहीये, एका पॉझिटिव्ह माणसाचं हॉस्टेल आहे, ज्याने स्वतःला व्यवसाय समर्पित करून घेतलेलं हॉस्टेल आहे. चांगलं म्हणजे बघा, माझे वडील सांगतात किती श्रीमंत असला आणि तो जर माणूस वागायला वाईट असेल त्याच्याकडे जाऊ नकोस. एखादा गरीब असेल त्याच्या काही ना काही त्याच्या पायऱ्यावर जाऊन बस. माझे वडील सांगतात की वाईटाच्या घरी पाणी पण पिऊ नकोस. हे उगाच सांगतात तुम्हाला सांगा. खूप मोठं आदर्श आहे. मी तुम्हाला गणपती साक्षीने यांच्या हॉस्टेलला आलो आलो समोर म्हणून म्हणत नाही, हे हॉस्टेल पवित्रच आहे, तुम्ही पवित्रच राहा, आणखी चांगला अभ्यास करा, हॉस्टेलचं नाव करा, आपल्या आईवडिलांचं नाव करा, लातूरचं नाव करा, खूप मोठे व्हा. या मी तुम्हाला शुभेच्छा देतोय. फक्त काही रूल सांगतो, एकमेकाच्या रूममध्ये जाऊ नका, एकमेकाला, कारण मुलीमध्ये कसं असतं, एक देवाने एक जास्त बघा, मुली म्हणजे देवीचं रूप असतं बेटा. खूप पुण्य केल्यानंतर मुलीचा जन्म मिळतो बेटा. ऐका मी काय सांगतोय, खूप पुण्य केल्यानंतर मुली वाटतं नाही तसं कुठं मुली अगं नाही, जी मला सांगा, जी देवी दोन दोन घराला समृद्ध करते, आईवडिलांना समृद्ध करते, त्याही घरातून समृद्ध करते. आता माझं घर कुणाचं होतं पहिलं, लग्नाच्या आधी बायको माझ्या घरात आली, माझी मॅडम आली, सोन्याचा दुरुस्त निघाला ना, देवी झाली ना घरात. मी म्हणत नाही, माझी आई म्हणते. मला सांगा, तुम्ही पण तुम्ही एक XYZ ऐका, त्याचं चांगलं वागा, पवित्र वागा, खूप छान राहा, आपले विचार चांगले ठेवा, आपलं वागणं खूप चांगलं असायला पाहिजे. लक्ष द्या का, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. कारण खूप पुण्य केल्यानंतर मुलीचा जन्म मिळत असतो बेटा. कारण मला तर 100% माहिती आहे, ज्या घरात आईचा सन्मान आहे, ज्या घरात बहिणीचा सन्मान आहे, ज्या घरात बायकोचा सन्मान आहे, त्या घरात लक्ष्मी नांदत असते बेटा. तुम्ही देवीचा आहात. या हॉस्टेलला तसंच आहे. आमचे बाप्पा म्हणजे मॅडमचाही खूप सन्मान करतात, आईवडिलांनी चांगले सांभाळतात, पुढे सुनाला सुद्धा मी गॅरंटी देतो मुली सगळं सांभाळतील, मला विश्वास आहे यांच्यावर. ऐका, लक्ष द्या, का ते पांडुरंगाचे भक्त, मी पांडुरंगाचे भक्त आहे, बरोबर नाही? एका लक्ष द्या, तुम्हाला असं वाटतंय आपण ही भावना आहे बघा, असं नाही की खूप मोठं मला यश मिळवायचं आहे, खूप मोठं मला सक्सेस पुढे ठेवावं लागतंय, असं नसतं बेटा. एक ठिणगी लागली आपण, एखादा शब्द आपल्या मनाला लागला आणि आपण अभ्यासाला लागलो, आपलं जीवन सफल झालं बेटा. येस की नो? एका एक बघा, कुठली गोष्ट मोठी गोष्ट, मोठा जाळ लावायचा असेल, मोठ्या जाळाची गरज नसते बेटा. एक ठिणगी भरपूर झाली, एखादा शब्द बोलला तुम्ही बघा, आतापर्यंत जेवढे आता आपल्याकडे काल कमिशनर साहेब आले, डेप्युटी कमिशनर, ते मला सांगत होते ते MPSC मध्ये कसे आले, ते अधिकारी कसे झाले.
पहा, एक साधी ठिणगी त्यांच्या जीवनात पडली अशीच. पहा, त्यांना असं पाहुणे हिनवून बोललं की तू काय अधिकारी होतोस, मग ते डोक्यात लागलं माझ्या, मग मी तिथून अभ्यासाला लागलो, मी अधिकारी झालो. ऐका मी काय सांगतोय, तर मला असं वाटतं तुमच्या ते डोक्यात आपल्या बघा, आपल्या जवळचे जे पाहुणे असतात ते जे आपल्या आपल्या बघा, आपल्या आईला म्हणतात कशाला लातूरला पाठवला, कशाला एवढा खर्च करायला लागला, त्याचे मुद्दाम फोटो समोर ठेवायला पाहिजे. तुला दाखवतेच म्हणलं पाहिजे चांगली मार्क घेऊन. यस की नो? तुम्ही आम्हाला आमच्या आईला एवढं निगेटिव्ह बोललात, मी तुम्हाला चांगले मार्क घेऊन पेढ्याचा मोठा बॉक्स घेऊन दोन पेढ ठेवायचं, काका खा खा म्हणायचं, लक्ष आहे का? असं काहीतरी संकल्प करायला पाहिजे यार, मग भारी जीवन आहे. येस की नो? तर मला वाटतं हे अशी ही ऊर्जा म्हणजे हे पॉझिटिव्हिटी जगणं म्हणजे खरं खरं बाप्पांचं पूजन आहे. आणि गणपती बाप्पा म्हणजे काय, विद्येचं दैवत. लक्ष आहे का? इतकं पवित्र आपण पूजन आहे. देव स्वतःला विसर्जित करून देतो. असं कुठल्या देवामध्ये आहे का मला सांगा, कुठल्या धर्मामध्ये आहे का सांगा? देव विसर्जित करतो म्हणजे आपल्या वाईट गुणाला विसर्जित करा म्हणतो माझ्यासोबत, आणि परत तुम्ही चांगलं जीवन जगा. हा संकल्प आपला देव देत असतो बेटा. मी परत सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मामा मला बोलवलं डॉक्टरनी, बाप्पांनी बोलवलं, त्यांचा मी खूप आभारी आहे. आमचा संबंध खूप, आम्ही जरी वेगळ्या घरात जन्मलो असलो तरी काही ना काही नातं आहे आमचं मागच्या जन्मीचं बाप्पा. <laughs> ऐका, नक्कीच आमची तीच भावना तुमच्या बाबतीत आहे. आणि कालच येणार होतो संध्याकाळी, आणि मला म्हणलं भैया, मला एक मेसेज मी बघितलो, मेसेज मला काही पाहिलं नाही मी, मला आला बिल, मला भेटल्यानंतर मला कळालं भैया आला होता म्हणून. नाही, बोलायची गरज नाही, मी येतोच, असं काही नाही, मी येतोच, कारण आपलं हॉस्टेल आहे, कारण आपण सगळे मिळून काम करत आहोत. आपण एक आहे बघा, हॉस्टेल संचालक आणि क्लास हे दोन नाण्याचे बाजू. आम्ही किती जरी चांगलं शिकवलं पण हॉस्टेलला चांगलं वातावरण असेल तर रिझल्ट येणार नाही. ह्याने किती चांगलं खाऊ घातलं आणि आम्ही चांगलं शिकवलं नाही, रिझल्ट येणार नाही. येस की नो? हे दोन बाजू आहेत बेटा. तर आपण दोन्ही बाजू आम्ही लातूर समृद्ध करायचा प्रयत्न करू, एक चांगलं द्यायचा प्रयत्न करू, खूप मेहनत करू, खूप मेहनत करू. पहा, लक्षात आहे का, जे पेपर्स असतील आमच्या पेपरच्या बाहेरचा प्रश्न पडणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितोय. पेपर्स नोट्स केअरफुली करा. गणपती बाप्पा साक्षी सांगतो, उसके बाहर क्वेश्चन आहे तो ट्युशन नाही लूंगा मैं. मी सांगतो, इतकं तुम्हाला गॅरंटेड सांगतो का 24 तास त्यामध्ये डोकं घालतो मी सारखं. काय असायला पाहिजे, काय अप्रोच असायला पाहिजे, काय जेईला पडते, काय नीटला पडते, कसा असायला पाहिजे, सारखं डोक्यात हे करत असतो बेटा. याचा 100% फायदा घ्या. ऐका मी काय सांगतोय, 100% तेवढं फॉलो करा, 100% यश आलं म्हणून समजा. नक्कीच तुम्ही जे जे स्वप्न घेऊन लातूरमध्ये आलात ते पूर्ण स्वप्न व्हावेत हे मी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करतो. ज्ञानेश्वरी गर्ल्स हॉस्टेलच्या या सगळ्या स्टाफ, आमच्या ताई सगळ्यांच्या समोर सांगू इच्छितो, मस्त राहा, एन्जॉय करा. फक्त पुढचे 60-70 वर्ष आपण जे जगणार आहोत ते पुढच्या एका वर्षावर डिपेंड आहे यार. मी तुम्हाला एवढ्या शुभेच्छा देतो, तुम्ही जेव्हा कुठे जासाल असं रेड कार्पेट तुमचा सत्कार झाला पाहिजे, स्वागत झालं पाहिजे, लोक तुमची वाट पाहायला लागलं पाहिजे, असा दिवस निर्माण करा. आणि त्यावेळेस आम्हाला नक्की विसरू नका, आम्हाला बोलवा. येस की नो? मी एवढं म्हणेन, आप फूलो में फूलो, झूले में झूलो, हम सिर्फ इतना कहेंगे, ज्ञानेश्वरी गर्ल्स हॉस्टेल मत भूलो, मत भूलो, मत भूलो. Yes, ठीक आहे. Thank you so much, thank you so much.